नवरात्र उत्सवाच्या पहिल्या माळेनिमित्त गुड्डी गुरु यांनी सर्व देशवासी लहान मोठ्यांच्या चांगल्या आरोग्याची कामना केली असून याबरोबरच सर्व महिला भगिनी यांच्या सुरक्षिततेकडे लक्ष देत सर्वांनी त्यांना आदराने वागणूक देण्याची विनंती देखील माध्यमांद्वारे केली आहे.
जय माता दी. सगळ्या सनातन धर्माला नवरात्राच्या हार्दिक शुभेच्छा. नवरात्र उत्सव हा असा उत्सव आहे, आराध नारी किंवा नारी यांचा आदर केला पाहिजे, सन्मान केला पाहिजे. एक 9 दिवसासाठी नाही, नेहमी करता. हे बलात्कार होता, हे होता, हे व्हायला नाही पाहिजे. एक न चांगल्या नजराने, एक चांगल्या भावनानं बघितलं पाहिजे. बस एवढीच मी जगदंबा प्राणी प्रार्थना करते आणि नवरात्राच्या हार्दिक शुभेच्छा देते.
नवरात्र.
आम्ही तर लोकांच्या मनात आहोत, तेवढीच जागा आम्हाला द्यावी. एक प्रेमाने, एक बहिणीच्या नात्याने, एक भावाच्या नात्याने, एक आपुलकीच्या नात्याने, एक माणुसकीच्या नात्याने आमच्याकडे बघितलं पाहिजे. आणि दोन क्षणही बघून खरं काय खोटं काय याची जाणीव करूनच तुम्ही जगदंबाच्या चरणी मी प्रार्थना करते की तुम्ही खरा निर्णय आणि चांगला निर्णय विचार करून घ्यावा. फक्त एवढं मागणं करणार आहे. नवरात्र उत्सवाला चालू झाले आहे, सुरुवात झाली आहे. जगदंबा प्राणी हेच प्रार्थना करते की सगळ्याचा आदर सन्मान झाला पाहिजे, एक माणुसकीच्या नात्याने बघितलं पाहिजे, भेदभाव केला नाही पाहिजे आणि सगळ्याची लेकरं बाळ बाळ गोपाळ सगळे सुख शांतीत राहिले पाहिजे. रोगराया शहरात आला नाही पाहिजे. बस हीच प्रार्थना करते.
धन्यवाद. आपलं नाव?
माझं नाव सुहाना उर्फ गुड्डी गुरु.